नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये काही बुक रिव्ह्यू आपण दिलेले आहेत, जे तुमच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी तसेच वैकल्पिकसाठी अतिशय दर्जेदार आणि उपयुक्त अशी पुस्तकं इथं तुम्हाला तोंडओळख करून दिली जात आहे. तर याच्यामध्ये ही जी पुस्तकं आहेत, स्पेशली मी इथं सांगते की आपली पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच नाहीत, तर विद्यापीठीय परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेटची परीक्षा देणारे विद्यार्थी, जिथं जिथं तुम्हाला हे सब्जेक्ट असतील तिथं तुम्हाला ही पुस्तकं उपयोगी पडणार आहेत. ठीक आहे, ओके. जर तुम्ही सिलेबस डिकोड केला असेल तर तुमचे काही पात्रता विषय आहेत, त्या पात्रता विषयासाठी सुद्धा तुम्हाला आत्तापासूनच चांगली एक बुकलिस्ट बनवून अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. त्याच्यामध्येच मराठी हा एक विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला निबंध लेखन असेल, उतारे असतील, म्हणी, वाक्यप्रचार हा सगळा पार्ट येतो. आपण थोडंसं हलक्यात घेतो, आपली मातृभाषा आहे किंवा स्कूल टाइम पासून मला मराठी हा विषय आहे किंवा विषय सोपा जातो, जे काय असतील ते असतील कारण आपण थोडंसं दुर्लक्ष करू शकतो. दुर्लक्ष करू नका, स्टँडर्ड पुस्तकं वापरा जेणेकरून त्या पेपरमध्ये पण तुम्हाला चांगला स्कोर करता येईल. ठीक आहे, ओके. पुस्तकं मागवण्यासाठी तुम्हाला माहिती, ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईट वरती जावा, MPSC section मध्ये जावा. MPSC section मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं स्टेट सर्व्हिस मुख्य परीक्षेमध्ये अनिवार्य मराठी, अनिवार्य इंग्लिश असे सेक्शन मिळतील. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा इथं तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्रता पेपर मराठी, ठीक आहे, किंवा शब्दसंग्रहासाठी स्पेशली पुस्तकं आहेत, उतार्यासाठी स्पेशल पुस्तकं आहेत, त्याच्यानंतर 72 मराठी निबंधासाठी पुस्तकं आहेत. तर ही पुस्तकं विद्यार्थ्यांना असं वाटतं की निबंधासाठी पुस्तकं वापरायची नसतात किंवा त्याच्यातून काय होतं, तर लक्षात घ्या, नामांकित लेखकांची ही पुस्तकं असतात. इथून तुम्हाला खूप चांगली आयडिया येते आणि सगळ्यात महत्वाचं शब्दसंग्रह वगैरे खूप चांगला इथून आपला होऊन जातो. ओके, तर असंच एक पुस्तक आपण इथं बुक रिव्ह्यू साठी घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला Ksagar यांच्या प्रदीर्घ लेखनातून साकारलेलं हे अक्षरशिल्प आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्रता पेपर मराठी. ठीक आहे, ओके. तर इथं बघा, व्ही एस क्षीरसागर सरांनी इथं हे जे त्यांचं पुस्तक आहे हे पुस्तक लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. तर सरांनी उपजिल्हाधिकारी, पोलीस उपाधीक्षक, तहसीलदार, रेव्हेन्यू ऑफिसर, गटविकास अधिकारी या पदांसाठी ते पात्र आणि निवड झालेले आहेत. म्हणजे ज्यांनी स्वतः ह्या एक्झाम क्वालिफाय केलेल्या आहेत, जे अधिकारी पदी सिलेक्ट झालेले आहेत, त्यांनीच ही पुस्तकं लिहिलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या पुस्तकातून खूप काही शिकायला मिळेल. ठीक आहे, ओके. तर हे जे पुस्तक आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्रता पेपर मराठी, याच्यामधून तुम्हाला काय अभ्यासायला मिळेल? याच्यामधून तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे निबंध लेखन. याच्या आधी मी तुम्हाला निबंध लेखन कशा पद्धतीने करायचं स्ट्रॅटेजी एक सेशन दिलं होतं, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. ठीक आहे, ओके. तर निबंध लेखन आहे, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं आहेत, त्याच्यानंतर भाषांतर, सारांश लेखन, मराठीचा शब्दसंग्रह आणि आवश्यक ते व्याकरण असेल, प्रश्नपत्रिका 2019-2020. ठीक आहे. आता इथं तुम्हाला हे पुस्तक वापरत असतानाच तुम्हाला काय करायचं आहे, क्वेश्चन पेपर इथे 19-20 च्या दिलेत, त्याचा पण विचार करायचा आहे की कशा पद्धतीने आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा बघा याच्यामध्ये जर तुम्ही विभाग पहिला बघितला तर विभाग पहिल्यामध्ये आता तुम्ही म्हणाल की मॅडम हेच सब्जेक्ट याच्यावरतीच निबंध येईल असं काही गॅरंटी, बरोबर आहे, लक्षात घ्या. पण तुम्हाला निबंध कसा लिहायचा, कशा पद्धतीनं मुद्दे मांडायचे, कशा पद्धतीनं इथं कोटेशन्स वगैरे वापरायची हे तुम्हाला इथून समजून जाईल किंवा इथून एखाद्या विषयावरती निबंध विचारला पण जाऊ शकतो. आता जे ज्वलंत मुद्दे आहेत ते मुद्दे असतील किंवा या 2-4 वर्षामध्ये जे ज्वलंत मुद्दे चाललेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला एखादा निबंध येऊ शकतो. निबंधाचे प्रकार असतात, आपण पूर्वीचा अभ्यास केलाय, बरोबर आहे. तर इथं तुम्हाला जो विभाग पहिला आहे, विभाग पहिला निबंध लेखनाचा आहे, सामाजिक वनीकरण, त्याच्यानंतर लोकसंख्या कॉमन टॉपिक आहे बघा, लोकसंख्येचा भस्मासूर असेल, देशातील बेरोजगारी, मी माणसाला शोधत आहे, आपली राजभाषा मराठी, महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर साहेब, कर्मवीर भाऊराव पाटील, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधीजी, तर असे जे नामवंत व्यक्ती होऊन गेले आपल्या देशामध्ये त्यांच्याबद्दल एखादा निबंध आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर ग्रंथ, एक कल्पवृक्ष, हुंडा एक अनिष्ट प्रथा, वर्तमानपत्रांचं महत्व, स्त्रियांची स्थिती. आता स्त्रियांबद्दल तर कन्फर्म एखादा सब्जेक्ट असतोच असतो निबंधाचा, बरोबर. त्याच्यानंतर जगण्यात मौज आहे, राष्ट्रीय एकात्मता हे काळाचं आव्हान कसं आहे, किंवा सामाजिक समता असेल, स्त्री मुक्ती आंदोलनाची वाटचाल आहे, गांधीजी आणि अहिंसा आहे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, माझे छंद, संपूयात शत्रू राष्ट्रीय एकात्मतेचे, मरणात खरोखर जग जगते, हे विश्वची माझे घर, किंवा या रक्ताला या मातीचा मृत्युंजय अभिमान, राजकारण आणि नैतिकता, वृत्तपत्रांचे लोकशाहीतील स्थान. तर असे काही विषय आहेत जे ज्वलंत आहेत, लक्षात घ्या, ज्याच्यावरती वारंवार तुम्हाला विचारलेले आहेत निबंध. ठीक आहे, तर अशा निबंधाची तुम्ही प्रिपरेशन करून ठेवा. ठीक आहे, 100% एखादा निबंध त्याच्यामध्ये असतोच असतो, याच्याशी रिलेटेड जरी असतो, बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं फायदा होऊन जातो. त्याच्यानंतर जगणे म्हणजे जगण्यावरती एखादा निबंध तुम्हाला येऊ शकतो, तिथं तुम्हाला ह्या निबंधाची प्रिपरेशन केलेली उपयोगी पडू शकते. किंवा स्त्रियांवरती एखादा निबंध येऊ शकतो, इथून प्रिपरेशन केलेली तुम्हाला तिथे उपयोगी पडू शकते. माणसा माणसा तुझी नियत बेकार, ठीक आहे, माणसाबद्दल हा एखादा निबंध तुम्हाला येऊ शकतो जिथून तुमची प्रिपरेशन होते. विद्यार्थी आणि आजचं शिक्षण, आता मुद्दा काय आहे, आजचं शिक्षण. ठीक आहे, बरेच नवीन मुद्दे तुम्ही इथे टाकू शकता, पण रूपरेषा जी आहे ती तुम्हाला इथून समजून जाईल. संहती कार्य साधिका, आता असे जे कोटेशन्स असतात ना छोटे छोटे, त्याचा खूप डीप मिनिंग असतो आणि त्याच्यावरती तुम्हाला निबंध लिहायचा असतो. लक्षात आलं? क्लिअर? ते एवढं सोपं नसतं, म्हणून अशा पद्धतीची पुस्तकं वापरा जिथून तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने निबंध लिहायचे असतात. त्याच्यानंतर तुम्हाला विभाग दुसरा आकलन, याला खूप हलक्यात घेतो आपण आकलन. ठीक आहे, इतकं हलक्यात घेऊ नका. जेवढे आता तुम्हाला इथे वाटेल की अरे उतारा सोडवणं एवढं काय अवघड असतं, बरोबर आहे. पुस्तक घ्या, पुस्तकातील उतारे तुम्हाला सॉल्व्ह होत आहेत का ते बघा, शीर्षक देता येते का, किंवा उतार्यावरचे क्वेश्चन कमी वेळामध्ये सोडवता येत आहेत का, त्याच्यासाठी हे जे क्वालिटी उतारे आहेत ना, हे क्वालिटी उतारे तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, उतारे कुठेही आपल्याला मिळत नाहीत आणि याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 25 उतारे दिलेले आहेत, मे बी पुढे पण असतील, एक मिनिट मी बघते, सॉरी इथं तुम्हाला 27, सॉरी भाषांतराचे आहेत, इथं 25 उतारे दिलेले आहेत प्रश्न उत्तरासाठी. तर हे 25 उतारे व्यवस्थित अभ्यासा. ठीक आहे, काही उतारे पर्यावरणावरती असतात, काही विज्ञानावरती असतात, काही आध्यात्मिक असतात. तर ते जर आपल्या प्रॅक्टिसमध्ये असेल तरच तुम्हाला डायरेक्ट एक्झाम मध्ये ते उतारे सोडवायला सोपं जाईल. अदरवाईज तुम्ही कधीच अध्यात्मावरचा उतारा वाचलाच नाही किंवा कधी सोडवलाच नाही, तर मग तुम्हाला पेपरमध्ये ते येईल का लगेचच? अजिबात नाही येणार. लक्षात घ्या, पेपरमध्ये लगे लगे तुम्हाला हे येणार नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीचे उतारे जे आहेत ना ते आपल्या हाताकडून जाणं फार महत्वाचं आहे. Okay, clear? Next बघा, तिसरा विभाग याच्यामध्ये आहे भाषांतर. भाषांतरामध्ये पण तुम्हाला उतारे दिलेले असतात आणि त्या उतार्याचं भाषांतर करावं लागतं. खूप साधे सोपे तर उतारे नसतात, राज्यसेवेची परीक्षा आहे म्हटल्यानंतर. तर भाषांतरासाठी तुम्हाला इथं जवळजवळ 27 उतारे दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी. या 27 उतार्यांची प्रॅक्टिस करा, सोबतच UPSC चे पेपर वापरा, आपले प्रिव्हियस इयरचे पेपर वापरा, तिथून तुमची तयारी होऊन जाईल. त्याच्यानंतर विभाग चौथा आहे तो सारांश लेखन. याच्यामध्ये पण तुम्हाला सारांश लेखनासाठी जवळजवळ 19 उतारे दिलेले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे कुठलंही कंटेंट तुम्ही भाषांतराला वापरून चालेल का? अजिबात चालत नसतं, लक्षात घ्या. परीक्षेमध्ये कशा पद्धतीचं कंटेंट विचारतात ते तुम्हाला समजलं पाहिजे.
लक्षात येतंय की कशा पद्धतीचं कंटेंट विचारतात ते समजलं पाहिजे. बाकी पुस्तकं तर सगळीच असतात की तुम्ही स्टेट बोर्डाची पुस्तकं काढा, तिथून भाषांतराला तुम्ही चालू करा, पण तशा पद्धतीचं भाषांतर जर आपल्या परीक्षेमध्ये विचारतच नसतील तर ते करून काय उपयोग आहे? लक्षात आलं? क्लिअर? त्याच्यानंतर विभाग पाचवा येतो मराठीचा शब्दसंग्रह. आपल्या शाळेतल्या शब्दसंग्रहासारखा सोपा वगैरे असा काही हा शब्दसंग्रह नसतो, लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक शब्दाबद्दल एक शब्द, काही महत्वाचे शब्द आणि त्याचे अर्थ असतील, सारखे भासणारे भिन्न अर्थाचे शब्द असतील किंवा एकाच शब्दाचे अनेक अर्थ असतील, म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत, विरामचिन्ह आहेत, तर हे सगळं तुम्हाला तिथे डिटेलमध्ये विचारलं जाऊ शकतं. लक्षात येते? तर हा जो भाग आहे हा भाग फक्त स्कूल लेवलचा करून आपल्याला चालणार आहे का? नाही, आपल्याला एक्झाम कोणत्या लेवलची आहे एक्झामचा विचार करूनच तुम्हाला हा पाठ तिथं करावा लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर अत्यावश्यक व्याकरणामध्ये तुम्हाला शब्द विचार, क्रियापदे, वाक्याचं रूपांतर आहे आणि स्वाध्याय उत्तरे तुम्हाला दिलेत 19 आणि 20 चा क्वेश्चन पेपर. ठीक आहे, ओके. तर मराठी या विषयासाठी अगदीच पुस्तक वापरायचं नाही असं तुम्ही करू नका. जी दर्जेदार पुस्तक आहे ती दर्जेदार पुस्तकं वापरा. याच्या व्यतिरिक्त स्पेशली शब्दसंग्रहासाठी पण पुस्तकं मी तुम्हाला इथं सांगितलेली आहेत, तर ती देखील तुम्ही बघा. आणि आतापर्यंत आयोगानं कशा पद्धतीनं मराठीचा हा पेपर, आता आपले तर हे पेपर अभ्यासच अभ्यासा, पण स्पेशली मराठी विषय UPSC ला नाही सोडा, पण बाकीचे जे सब्जेक्ट आहेत ना ते तुम्ही UPSC चे पण अभ्यासा. ओके. तर सेशन कसं वाटलं? सेशन म्हणजे हे आपले बुक रिव्ह्यूचे सेशन आहेत. पुस्तकं तुम्ही परचेस करा, ऑनलाईन परचेस करू शकता किंवा तुम्हाला एकत्रित संच विकत घ्यायचा असेल तर तुम्ही पुण्याला जाऊन Ksagar book हाऊसला भेट देऊ शकता, तिथं पुस्तकं स्वतः वाचून तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे. पुस्तक मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं तुमच्या अडचणी द्या, तुम्हाला नक्कीच रिप्लाय दिला जाईल. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.